नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. माझं नाव UPDESH आहे आणि आज आम्ही बनवतोय वडापाव. बटाटे सोलतोय, पण वडापाव जे आहेत ना ते चिकन वडापाव असणार आहेत. आम्ही इथे 1 किलोपेक्षा जास्त बटाटे आहेत ती उकडलेत या कुकरमध्ये आणि आता ही बटाटे आधी सोलून घेतोय आणि फक्त आपले जे नॉर्मल वडापाव आहेत तसं नाही, चिकन वडापाव बनवतोय. त्याच्यामध्ये काय काय साहित्य लागणार आहे ते सगळं सांगणार आहे मी. तत्पूर्वी हे पहिले बटाटे आधी सोलून घेतोय आणि पुढच्या रेसिपीला सुरुवात करू. बटाटे सोलून झाले ते बघा, इथे बटाटे आहेत आणि इकडे चटणी बनवायला घेतोय आम्ही. लाल आणि हिरवी अशी दोन चटणी बनवतो. इकडे प्रिया आहे, आजची रेसिपी प्रिया दाखवणार आहे. त्याच्यानंतर इथे आम्ही हिरव्या चटणीसाठी बघा साहित्य काय काय घेतलं आहे. ओला खोबरा आहे ना, ओला खोबरा आहे अर्धी वाटी. त्याच्यानंतर लसूण घेतले, इथे थोडंसं आलं आहे, जिरा आहे, कोथिंबीर आणि हिरवा मिरची आणि इथे चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर आता आम्ही पहिले आधी चटणी बनवून घेतो आहे. मिक्सरला हे सगळं मिक्स करून घेऊया. मिक्सरला आम्ही बारीक करून घेतलं आहे. मगाशी जे साहित्य दाखवलं ना ते सगळं ह्या भांड्यामध्ये वाटून घेतलं. दोन वेळा वाटलं, छोटं भांडं होतं त्यामुळे दाखवलं नाही. तर ही आमची हिरवी चटणी आहे. आता तुम्ही बोलाल एवढं सगळं कशासाठी, तर थांबा वेट करा, बघा समजेल कशासाठी. एवढी चटणी म्हणजे वडापाव किती असतील, 25 वडापावचा बेत आहे आणि 25 माणसं कोण आहेत ना ते कळेल तुम्हाला थोड्याच वेळात. तर सांगू आमच्या इथं किती 25 माणसं कोण आलेत ते. तर बऱ्याच जणांना द्यायला लागतात. आमच्या गावी येतो ना तेव्हा शेजार धर्म पाळावा लागतो. तर आमच्या ऑलरेडी आमच्या घरामध्ये बरेच पाहुणे आहेत, तर त्यांच्यासाठी पण आम्ही वडापावचा बेत. आम्ही हा बोनलेस चिकन आणला आहे. तर हा गावाकडे पूर्ण बोनलेस नाही भेटत आहे, ते नॉर्मल असं म्हणजे काढून देतात. इथे बघाल ना तर मध्ये हड्डी आहे, ते आम्हाला आता काढायला लागणार आहे. तर बोनलेसच आहे पकडा. तर बोनलेस आम्ही जरा साफ करून घेतो, स्वच्छ धुतो आणि मग पुढची रेसिपी. एक कढई घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही 2 चम्मच तेल टाकलं आहे. त्याच्यानंतर हळद टाकतो 1 चम्मच. आम्ही चिकन आहे ना इथं बोनलेस चिकन मी स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्याला बॉईल करायचं आहे आपल्याला. आपण खिमा नाही करत आहे, डायरेक्ट आधी बॉईल करतो आहे. कढईमध्ये बॉईल करून घ्यायचं, म्हणजे जास्त शेकवायला नाही लागणार, कारण आपण जेव्हा बेसनमध्ये वडा तळू ना त्यावेळेस जास्त शेकवायला नाही लागत. त्या कढईमध्ये मस्तपैकी बॉईल करून घ्यायचं आहे. चिकन वडापाव खाल्ला का कधी? First time? आता Sahil first time vada pav try करणार आहे. आम्ही पण फर्स्ट टाईम करतो आहे. बरेच वडापाव खाल्लेत आम्ही पण, यावेळेस चिकन वडापाव ट्राय करतो आहे. हळद आणि तेलामध्ये असं वाफवायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे थोडंसं चवीनुसार.
इथे 10 मिनटं आपण वाफवायला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण आता बेसन घेऊया ना.
हा, बेसन.
तर आम्ही आधी बेसन मिक्स करून घेतोय. इथं आम्हाला साहिल आलाय मदतीला, आमचा कॅमेरामॅन आता साहिल असणार आहे. तर आधी हे वाफवतोय तोपर्यंत बेसन आम्ही घेतोय मिक्स करायला. बेसन आहे 1 किलोचा पाऊच आहे बेसनचा, सुट्टं बेसन आणलं आहे. आम्ही सगळं नाही आधी घेत, आधी अर्धा किलोच्या आसपास आम्ही भिजवून घेतोय आणि त्याच्यानंतर लागल्यात आणखीन नंतर नेक्स्ट जेव्हा वडे तयार होतील ना तेव्हा आपण घेणार आहोत. तर अर्धा किलो बेसन घेतलं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतो आहे. आणि अर्धा चम्मच, आमचा चम्मच हा जरा मोठा आहे त्यामुळे 1 चम्मच, अर्धापेक्षा जास्त चम्मच आम्ही हळद घेतली. पाणी टाकलं आहे, एक ग्लास जास्त पाणी टाकलं आम्ही. तर जसं जसं ते भिजेल ना तसं पाणी तुम्ही अंदाजाने टाकू शकता.
पाणी.
बेसनच्या आहेत ना गुठल्या नाही ठेवून जमत, जर ते खडे तयार झाले ना तर मग ते डीप नाही व्यवस्थित, वडे डीप नाही होणार. सर किती खाशील? किती खाशील? एकच? एकच्यावर देणार नाही बघ, चालेल ना? तर साहिल एक खाणार बोलतोय, तर बघूया किती खातोय ते. <laughs> साहिल एकवरतीच भागणार आहे बघूया. झाकण काढून घेतलं आहे, हे बघा ह्याला पाणी सुटलं आहे, तेल, हळद आणि मीठ टाकलं होतं आणि चिकनला नॉर्मली पाणी सुटतं आहे, त्यामुळे ते त्याच पाण्यामध्ये ते बॉईल होणार आहे चिकन. अजून एक 5-10 मिनटं लागतील. 5 ते 10 मिनटानंतर आम्ही परत त्याला बारीक तुकडे करून घेणार आहोत. ते बटाटे आहेत जे मगाशी आम्ही सोलले होते, ते आता त्याला बारीक करून घेऊया. एक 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 बटाटे आहेत ना, मस्त स्मॅश करून घेऊया, म्हणजे त्याचा बारीक एकदम चुरा होईल. ह्याच्यामध्ये आपल्याला चिकन पण ॲड करायचं आहे, पण आधी ह्याला चटणी, हिरवी मिरची याचा तडका द्यायचा आहे. तडकाच ना, काय फोडणी द्यायची, सॉरी फोडणी द्यायची.
हा, फोडणी चांगली द्यायची त्याला चांगली.
तर हे सगळे बटाटे आपण व्यवस्थित एक एक कुस्करून घेऊया ना, काय बोलतात, कुस्करून, <laughs> मराठी मीडियम गर्व आहे मराठी असला तर.
मॅश कर. मॅश कर.
तर आम्ही वडापावला वडे कुस्करूनच घेतो, कुस्करूनच बोलणार, कुस्करून आम्ही कुस्करूनच घेणार.
कुस्करून.
चला ते हे पहिले बारीक म्हणजे कुस्करतोय आम्ही. आणि तिकडे आम्ही जो चिकन ठेवलं आहे त्याला तुम्हाला पाणी दाखवतो किती सुटलं परत एकदा. हे बघा, हा बघा, पाणी टाकलेलं नाही, फक्त तेल टाकलं होतं आणि ह्याला पाणी सुटलं आहे. मस्त वाफवतोय आणि ह्याला जेणेकरून वडा जेव्हा तळू ना तेव्हा जास्त ह्याला वेळ नाही लागणार किंवा कच्चा राहणार नाही. इकडे फोडणीची तयारी आहे, म्हणजे ही जी भाजी केली ह्याला फोडणी द्यायला लागते. तर आम्ही इथं फोडणीसाठी काय काय घेतलं दाखवतोय. इकडे ही जी चटणी आहे, हिरवी चटणी आहे, ही फोडणीसाठी नाही, ही साईडला ठेवली. इथे कोथिंबीर घेतली आहे बऱ्यापैकी चांगली. त्याच्यानंतर इथं आम्ही हे आहे ते मिरचीचा ठेचा आहे ना, हिरवी मिरचीचा ठेचा आहे, कढीपत्ता आहे, मीठ आहे, इथे आलं लसूणची पेस्ट आहे, इथं जिरं घेतलं आहे आणि इथं काळी मिरी पावडर आहे.
हा,
तर हे सगळं साहित्य आम्ही फोडणीसाठी घेतले. ह्या भाजीला आता फोडणी देतो आहे. इकडे प्रिया आहे, फोडणी देऊन दाखवतो आहे आपल्याला. चला फोडणी घेऊया आपण पहिले.
अंदाजाने तेल घेतो आहे. तेल फोडणीसाठी बघा अंदाजाने टाकलं 3-4 चम्मच आहे, 4 चम्मच तेल आहे. जरा गरम होऊन देऊया. सगळ्यात आधी काय घेतो आहे,
जिरा टाकतो.
जिरं घेतलं आहे आम्ही. जिरं बघा, जिऱ्यानंतर आम्ही मिरचीचा ठेचा आहे तो घेतो आहे. आता हा एक वाटी घेतला आहे, छोटी मीडियम साईजची वाटी, छोटी पण नाही म्हणता येणार. एक वाटी मिरचीचा ठेचा घेतला आहे. 25 वडे, चिकन वडे सॉरी. तर तेलामध्ये मस्त तो तापला ना की जास्त वेळ नाही लागत. त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट आहे, किती 2-3 चम्मच असतील मोठे, 3 चम्मच आहेत अंदाजाने. तो पण याला तेलामध्ये भाजून घ्यायचा व्यवस्थित. आमच्याकडून राहिलेले वस्तू म्हणजे कढीपत्ता आहे, कढीपत्ता राहिला. तेलामध्ये आधी कढीपत्ता टाकायचा होता पण तो राहिला चुकून आहे, तो पण आम्ही तेलामध्ये परतून घेतोय. ठेचा तयार झालेला आहे. कोथिंबीर टाकायची आहे
हा, नंतर टाकायचे.
आधी. आत्ता मस्तपैकी याला थोडंसं जरा गरम होऊ द्या आणि भाजून घेऊया तेलामध्ये, आणि मग त्याच्यानंतर आपण बटाटे मिक्स करणार आहोत. जो ठेचा आहे ना आपण परतायला ठेवला होता ना, म्हणजे तेलात परतून घेतलं, त्याच्या पण आपण 2 चम्मच, छोटे 2 चम्मच हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1 चम्मच, 1 चम्मचपेक्षा जास्त जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं काली मिरी पावडर घेतली आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया.
काली मिरी पावडर.
त्याच्यानंतर आपण मिक्स करायच्या आधी मीठ राहिलं आहे, ते पण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मिठाचं लक्ष ठेवायचं आहे, बऱ्याच ठिकाणी मीठ यूज केलं, चटणीत मीठ असणार आहे, बेसनमध्ये मीठ केलं आहे, त्याच्यानंतर जो चिकन बॉईल केलं आहे त्याच्यात पण मीठ ठेवलं, त्यामुळे त्या अंदाजानुसार मीठ टाकायचं, नाही तर एकदम खारट होऊन जाईल. तर तेलात परतलं आहे आणि आत्ता हा जो बटाटा आपण बारीक केला होता ना, त्याला कुस्करून घेतला होता बारीक, त्याला आपण ह्याच्यामध्ये परतून घेऊया, टोपामध्ये टाकून या ठेच्यामध्ये परतून घेऊया. मिक्स करायचं आहे व्यवस्थित. ही भाजी तयार करून घ्यायची आहे. आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकणार आहोत भाजीत आता.
हा.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तो पूर्ण मिक्स झाला ना की कलर चेंज होतोय बघा, बटाटा सफेद दिसतोय, तो सफेद दिसणार नाही व्यवस्थित, म्हणजे ठेचा सगळीकडे लागणार आहे. याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण खरी जी टेस्ट असणार आहे ना ती याची जी ठेचा आहे ना आपण बनवला आहे त्याचीच असणार आहे. नुसतं बटाटा असेल त्याला चव नाही येणार, त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. भाजी मिक्स केली ना की त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ठेवली होती. तुम्हाला जेवढी कोथिंबीर पाहिजे तेवढी घ्या. कोथिंबीरने त्याचा एक फ्लेवर वेगळा येतो, स्वाद असतो, मग तो जास्त अट्रॅक्ट होतो. म्हणजे कोथिंबीरचा जो सुगंध असतो ना तो वडापावमध्ये जर जास्त असेल तर त्याला चव येते एक चांगली. आणि कोथिंबीर जास्तच घेतली थोडी, हे बघा. आणि त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
ही जी भाजी आहे ना ती नॉर्मल वडापावची झाली. चिकन वडापावची रेसिपी अजून ह्याच्यामध्ये ॲड होणार आहे. तर आत्ता नॉर्मल आमचे एक दोन व्हेजवाले आहेत त्यांच्यासाठी आधी आम्ही तयारी करून घेतो आहे, त्याच्यानंतर चिकन वडापाव होणार आहे, ह्याच्यातच ॲड करणार आहोत. तर चिकन वडापावसाठी अजून वेळ जाणार आहे तुम्हाला. इथे बघा वाफा सुटल्यात, चिकन काढून घेतले, स्टीम झाले, 10 ते 15 मिनटं गेले प्रॉपर शिजायला. त्याच्यानंतर आम्ही असं त्याचं बारीक तुकडे करून घेतो आहे. इकडे बघा चिकन मस्तपैकी शिजलं आहे तेलात, ह्याच्यात का मसाले नाही, फक्त हळद, तेल आणि वाफेवरती शिजवलेलं आहे. थोडंसं गरम आहे, खालच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं आहे, गार पाणी, पण त्याला वेळ जाते. आता याला बारीक आहे ना असं तुकडे करून घेतो आणि पुढची रेसिपी दाखवतो तुम्हाला. तर इथे आम्ही घेतलं आहे चिकन बारीक करायला, साहिल आला आहे मदतीला आणि समोर कुठं काय बाय काय माहिती, इथं बारीक करून घेतो याला. झालं आहे जवळपास, थोडंसंच राहिलं आहे. एक पिशवी तेल घेतलं आहे आम्ही, म्हणजे जवळपास 1 लिटर तेल आहे. कढई गरम करत ठेवलं आहे. त्याच्यानंतर पहिले जे आहेत ते आता वडे तळून घेणार आहोत. तर व्हेजचे घेणार आहोत, ते काय आता व्हेज नॉर्मल आहे, ते दाखवत नाही बसणार आहे. इथे आम्ही जो चिकन घेतला होता ना बारीक करून, तो मिक्स करून घेतो आहे. जी आपण भाजी आधी फोडणी वगैरे दिली होती ना त्याच्यामध्ये मिक्स करून घेतले. इथे आम्ही जो चिकन आम्ही बारीक केला होता ना तो बटाट्याच्या भाजीत मिक्स करून घेतो आहे. म्हणजे पूर्ण जो ठेचा वगैरे बटाट्याच्या भाजीत टाकला होता तो मिक्स करून घेऊया व्यवस्थित. त्याला पण जो चिकनला पण ठेचा वगैरे लागायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर बाइंडिंग करायचं आहे, म्हणजे वडे बनवायचे आहेत. भाजीमध्ये चिकन आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि त्याला पण जो एकजीव करून घेतला आहे व्यवस्थित. मिक्स केल्यानंतर बघा कसा कलर आला आहे. आणि इथे एक एक असे वडे आपण बनवून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चिकन आहे ना मिक्सरला लावून पण घेऊ शकता, पण मिक्सरला लावल्यावर एकदम सॉफ्ट होतं आहे, मग त्याची टेस्ट कळत नाही. ह्याच्यामध्ये हे जे आपण जे बारीक बारीक केलं आहे ना, रेषा रेषांसारखं झालं आहे ते चिकन शेडिंग केलं आहे, तर त्याच्याने आपण जेव्हा खातो ना तेव्हा बाईटमध्ये जेव्हा ते चिकन येतं त्यावेळेस एक वेगळा चव येते आणि ते चिकनचं फ्लेवर येतं आहे, त्यामुळे ते वड्याला एक वेगळी टेस्ट पण येते. म्हणून आम्ही बॉईल करून शेड केलं आहे, म्हणजे तुकडे बारीक बारीक रेषांसारखं केलं आहे, त्याला मिक्सरला नाही लावलं. तेल तर तापलं आहे आमचं, तिथे तेल तापलं आहे तोपर्यंत आम्ही काय करणार आहोत, आता हे जे झाले आहेत ना वडे ते बेसनमध्ये डीप करून सोडणार आहोत तळे, म्हणजे तोपर्यंत तिकडं तयार होतील आणि परत इकडे आम्ही हे करणार आहोत. हे बघा बेसनचं जो आम्ही बेसन बनवलं आहे ना त्याच्यामध्ये डीप करतो आहे आणि कढईत सोडतो आहे. तेल बऱ्यापैकी तापलं आहे आमचं व्यवस्थित. इकडे असे स्टेप बाय स्टेप सगळे वडे एक एक करून आम्ही तळून घेतो. इथे तेल जर जास्त तापलं असेल ना तर सांभाळून करायला लागते, म्हणून आता आम्ही बराच वेळ झाला तेल तापवून ठेवलं.
तेल तापलं, गॅस पण आम्ही स्लो करून ठेवलं. आणि आता हे सगळे एक 4 सोडतोय की आपण 5 सोडतोय एका कढईमध्ये, मीडियम साईजची कढई आहे.
5.
आणि आम्ही आता 5 वडे एकत्र तळायला सोडलेले आहेत. तोपर्यंत ते तिकडे तयार होत आहेत, तोपर्यंत इकडे आम्ही बाइंडिंग करून घेतो आणखी, म्हणजे वडे गट्टे बनवतो. तेल जर व्यवस्थित तापलं असेल ना तर जास्त वेळ नाही लागत, एक 5 मिनटातच, 5 ते 7 मिनटात वडे दोन्ही साईडनी फ्राय होत आहेत मस्तपैकी. बघा, तर आम्ही पलटून घेतले, वडे व्यवस्थित तळून घेतो आहे. आणि इकडे जे बघताय ना, हे जे आधी आम्ही तयार केले 3 2 5 ते व्हेजवाले आहेत. आता हे ते हेपर्यंत फ्राय होत आहे, तोपर्यंत आम्ही ते बाइंड करतो परत. इकडे बघा, पहिली जी फेरी आम्ही टाकले होते ना 5 वडे ते तयार झालेत आणि आता ते काढून घेतो आहे. इकडे आमची एक ही थापडी आहे, गावाकडे ना अशी थापडी असते, टिश्यू वगैरे नाही टाकत, त्याच्यातून आपोआप आपोआप म्हणजे ते खाली ओपनच असते, तेल ड्रॉप होत राहते. ते इकडे सगळे काढून घेतले, 4 काढलेत, एक आहे एक आहे. पहिल्या फेरीमध्ये आम्ही 5 वडे टाकले होते, व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता दुसरी फेरी येणार आहे. इकडे आता दुसरी फेरी आहे. इकडे बघा, एक एक तेलात फ्राय करून घेतो आहे, परत एकदा बेसनमध्ये टाकतो आहे, डीप करतो आहे आणि तेलामध्ये. तेल बघा कसं उकळलं आहे एकदम प्रॉपर. इथं आम्ही छोट्या साईजची टिक्की बनवली आहे, म्हणजे वडे मीडियम साईजचे वडे असले ना की व्यवस्थित फ्राय होतात तेलामध्ये. इकडे एक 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 करून असे आता 6 सोडते ना आपण, 7 साईज छोटी केली आम्ही, कारण ते व्यवस्थित फ्राय होतं आहे.
7.
ही जरा मोठी साईज आहे बऱ्यापैकी, म्हणजे नॉर्मलच आहे तरी पण याच्यापेक्षा जरा थोडीशी साईज छोटी केली. आणि इथं आता आम्ही 6 ते 7 वडे एकाकडे सोडून घेतो आहे. कढई तापले आणि वडे बघा कसे वरती आले. व्यवस्थित तेल जर तापलं ना तर एक मगाशी जसं बोललो 7 ते 8 मिनटात होतात, तसेच ऑटोमॅटिक वरती म्हणजे जसे फुगतील ना तसे वरती येत आहेत. इकडे आम्ही 5 काढलेत, ते पण मस्त कलर वगैरे आला आहे, प्रॉपर वड्यासारखे वडे आहेत. आता खाऊन टेस्ट बघणार आहोत कसे लागते ती. तोंडाला तर चव सुटली आहे मगाचपासून. इकडे बघा, हे जे आम्ही वडे बाइंड केलेत त्याला बेसनमध्ये मिक्स करणार आहोत. इकडे कच्चे वडे आणि इथं कांदा कापला आहे वड्यामध्ये, असंच पावामध्ये टाकून खायला. तर इकडे बघा अजून एक 2-3 मिनटं थांबतो आणि मग हे पण काढून घेतो. 10 ते 15 वडे इथे आम्ही काढलेले आहेत आणि इथे आता तिसरी की चौथी वारी आहे ते टाकलेले आहेत. अजून एवढे आहेत, सगळ्याची तयारी होते. इथे बेसन एवढा उरला आहे आणि इकडे तयारीला माणसं आले.
वडापाव पार्टी आहे.
कसला वडापाव
वडापाव पार्टी.
हे बाई सांग ना पप्पाच ना, वडापाव बोलतात फक्त. काय आहे?
Chicken vadapav.
हा चिकन. काय सांगत नाहीस तू, असं असं घेऊन येते.
Chicken vada pav.
इकडं परी बसली आमची, इथं वडापाव चालू आहे आणि इकडं काम भेटलाय वडे पाव कापायचे. टायमावर आलेला आहे पाव कापायला.
तर फायनली इकडे आमचे वडे झाले आहेत तयार. हे बघा इथे एवढे वडे आहेत चिकन वडापाव. आणि इकडं सगळे पावामध्ये चटणी वगैरे टाकून देतात. इकडं प्रिया आहे आणि इकडं सुधीर मामा आहे, तिथे आई बसली आहे. इकडे सगळे आज पाहुणे आलेले आहेत. काय रे बाबा, साहिल काहीतरी बोलतोय. इथं समरला असतोय, तर रिया पण आहे आणि इथं परी आहे. तर आत्ता आम्ही एक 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 पास होतोय, पास आउट होऊन सांगतो काय काय कसं कसं आहे ते. सगळ्यांकडून टेस्ट सांगणार आहे. प्रेम आहे, प्रेम खाल्लं नाही खाल्लं अजून? साहिल खाल्ला नाही खाल्लं? खातोय. कसं झालंय? छान झालं. परीला आवडलं आहे. इथे रुया पण आहे, टेस्ट करून सांगते. तू नाही घेत?
अच्छा.
तर इथे आईने पण घेतलाय.
मी पहिल्यांदाच खाते बाबा.
इथं आता बाईट द्यायला कोण नाही आपल्याला. कसं झालंय सांगायला. कसं झालंय?
मस्त.
एक नंबर झालं. त्याच्यानंतर इथे समर आहे. समर का खाल्ला का? टेस्ट कशी आहे?
मस्त.
काय चिकन वडापाव कसा वाटला? वडापावपेक्षा चिकन वडापाव कसा आहे?
चांगला आहे.
चांगला आहे, आवडला आहे.
आवडला.
आणि इथं बघा, इथं सुधीर मामा आहे.
मस्त, एक नंबर.
सुधीर मामा सांगतोय.
खा काय.
मस्त आहे, एक नंबर.
सुधीर मामा आहे, सुधीर मामाने टेस्ट केलाय, सांगतोय.
First time chicken vadapav.
Chicken vadapav कसा झालाय?
मस्त आहे.
किती खाशील? अजून तिकडे एवढे आहेत. किती खाशील?
ते टोपले भरून तरी काय.
<laughs> टोपलीवरून इकडे आई चांगला आलाय का?
मस्त झालं.
चांगला आलाय. ते प्रिया खाल्लास?
मस्त आहे.
प्रेम आहे, प्रेमने सांगेल. प्रेम कसा आलाय? आलाय. किती रुपयाला विकायचा?
मस्त आहे. हा, चालेल.
किती रुपयाला विकू शकतो? 40 रेटला आहे.
मस्त आहे.
समर आहे इकडे. समर चांगला आलाय.
चांगलं झालंय.
तर सगळ्यांनी खाल्लं. इथे दीदी पण आहे आमची, दीदी पण खाते. आता मी टेस्ट करून सांगतो कसं झालं इथं. तर फायनली आता मी टेस्ट करून सांगतो कसं झालं इथे.
पाव संपलं.
जेवायचं काय? जेवायचं का नाही?
प्रॉपर फ्राय झाले आणि टेस्ट पण एक नंबर आहे.
हे काय
चिकनचा फ्लेवर आला आहे आणि चिकनचा जो फ्लेवर नाही ना, टेस्ट एकदम वेगळीच झाली आहे, एक नंबर झाला आहे.
हे घे.
तर हे बघा इथे तुम्हाला दाखवतो. हे बघा आतमध्ये आहे ना चिकनचं बाइंडिंग आहे ना, ते आता तुम्हाला झूम करून दाखवतोय बघा. चिकन बाइंडिंग आहे ना एक नंबर झालं आहे आणि याचा टेस्ट आहे ना
हे
खाली कुठं देता टाकून द्या.
चिकनचा जो फ्लेवर एक नंबर झाला आहे.
टाकून देतील.
सगळ्या जणांनी खाते. आता दुसरी बारी चालू आहे, सगळ्यांना आवडलं आहे.
आता एक वडा आहे ना, तुम्हाला ब्रेक करून तोडून दाखवतो. हे बघा, प्रॉपर याच्यामध्ये बाइंडिंग झालं आणि आतलं मटेरियल पण बघा ना, एकदम सॉफ्ट आहे, व्यवस्थित शिजलं आहे आणि याला चव आले ना, एक नंबर आले.
ये ना दे.
त्याचबरोबर लाल चटणीची एक टेस्ट एक भारी आणि हिरवी चटणीला पण जाम टेस्ट आली.
हा झाली ती.
तर असा छोटासा व्हिडिओ होता. रेसिपी तर भन्नाट झाले, सगळ्यांना आवडले. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.